ओझर नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक येत्या दोन डिसेंबरला होणार आहे. दोन डिसेंबरला मतदान आणि तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. नगरसेवकांच्या एकूण सत्तावीस जागांसाठी एकशे चौऱ्याहत्तर तर नगराध्यक्षपदाच्या एका जागेसाठी अठरा अर्ज आले होते. त्यापैकी दोन अर्ज अवैध झाले. त्यामुळे नगराध्यक्षपदासाठी आता सोळा अर्ज आहेत. माघारीनंतर सर्व चित्र स्पष्ट होईल. थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी सर्वच पक्षांच्या उमेदवाराबरोबर अपक्ष देखील रिंगणात उतरले आहेत. ओझरचे माजी सरपंच तसेच उत्कृष्ट बांधकाम व्यावसायिक संजय चांगदेव कुऱ्हाडे यांच्या सुविद्य पत्नी सौ मंगल संजय कुऱ्हाडे ह्या नाशिक जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाच्या होरायझन शाळेमध्ये शिक्षिका आहेत. त्यांनी देखील प्रचाराची जोरदार सुरुवात केली आहे. मतदारांच्या घरोघरी भेटी घेऊन सुशिक्षित उमेदवार असल्याने निवडून देण्याचे आवाहन त्या मतदारांना करीत आहेत.
नमस्कार, मी मंगल संजय कुऱ्हाडे. येत्या पंच नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये मी नगराध्यक्ष या पदासाठी स्वतः उमेदवार म्हणून उभी आहे. तर आपल्या ओझरच्या भविष्यासाठी, भावी पिढीसाठी मी अशी सर्वांना विनंती करते की आपला नगराध्यक्ष हा शिकलेला असावा, सुशिक्षित असावा, त्याला गावचे कोणतेही निर्णय घेताना त्याचे ते स्वतःचे असावे. यासाठी या सर्व भ उज्ज्वल भविष्यासाठी मी सर्व ओझरवासियांना विनंती करते की आपलं बहुमोल मत मला आपण द्यावे, एक संधी द्यावी ही विनंती.
माझं मत मंगलताईला, म्हणजेच ओझरच्या उज्ज्वल भविष्याला.